एका गावात हनुमा आणि शंकर नावाचं दोघं मित्र राहत होतं. मित्र म्हणजे वयस्कर होतं. हनुमाला देवधर्माचा अतिशय नाद आणि शंकरला माणसं, गुरं ढोरं, प्रपंचा, संसार ह्यात मन रमायचं. हनुमा का नाही सगळं देवधर्म करायचा. शंकर गुराढोरात माणसात देव मानायचा. तर एकदा दोघं मित्र काय म्हणते, त्यांचं गाव तसं खेडगाव होतं. शंकरच्यात गुरं ढोरं भरपूर होती, हनुमाच्यात पण होती. मग जास्ती करून वेळ हनुमा देवाच्या दारात घालवायचा, देवदेव करण्यात फिरायचा. आणि शंकर मात्र माणसं गुरुढोरं यात रमलेला असायचा इळभर. एकदा दोघं काय म्हणते ती, आपण पंढरपूरला जाऊया, एखादं जवळ आले. दोघं एकामेकासनी म्हणते ती, उद्याच आपण पंढरीला निघूया, परवा दिवशी एकादश आहे. पहिलं कसं चालत जायचं, या गावासनं त्या गावाला चालत. मग दोघं दुसऱ्या दिवशी पहाटेची उठते ती, परवा दिवशी एकादश असती, पहाटेची उठते ती, दोघं शिदोऱ्या बांधून घरातनं घेते ती, पहाटे 5ला चालायला सुरुवात करते. जायच्या आधी शंकर गुरा ढोरासनी वैरण चारा पाणी करतो, घरात बायकोला पोरासनी सांगतो, मी निघतोय, सवन वागा रानात जावा, घरातलं सगळं सांभाळा नीट. पोरासनी सांगतो शंकर, शेतातली कामं व्यवस्थित करा, मी पंढरीला जातोय, असं सांगून शंकर निघतो. हनुमा पण निघतो. दोघं निघते ती गावाच्या वेशी वेशी येते. तर हनुमा काय म्हणतो, जरा इथं आपण थांबूया आणि परत चालायला सुरुवात करूया. वर म्हणते ती, जवळ जरा बसते तिथं, तेवढ्या शंकर काय म्हणतो, हनुमा तू पुढं हो, मी जरा परत घरला जाऊन अनेकदा वैरण काडी पाणी बिणी जनावरासनी बघून येतो. हनुमा बर म्हणतो, हनुमा चालायला लागतो आणि शंकर परत घरला येतो, परत जनावरासनी वैरण काडी घालतो, बायकोला आणि सांगतो, पोरासनी आणि सांगतो. त्याचं काय मन प्रपंचातनं बाहेर निघत नाही आणि चालायला लागतो. असं करत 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 दोघं मित्र जाते ते. हनुमा पुढं गेलेला असतो, शंकर मागणं हळू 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 जातो. हनुमा पुढच्या एका गावात जातो.
तिथं जरा थांबतो, परत पुढे जातो पंढरीला. शंकर आपला हळूहळू चालत जातो, एका गावात येतो. हनुमा पुढं आणि शंकर माग, दोघांच्यातलं अंतर कमी असतं. तर शंकर ज्या गावात थांबतो त्या गावात आलेले ती रोगराई, लोक पटापटा मरत असते, अन्न पाणी नसतं, रोग निवारण होत नाही. मग शंकर त्या गावात थांबतो. आपल्या जवळची अंधेरी भाकरी शिदोरी त्या गावातल्या लोकांसनी वाटतो, पोटापाण्याला त्यांच्या घालतो, जवळ पंढरीला घेतलेलं पैसा पाणी देऊन त्यासनी दवा पाणी करतो आणि लोक बरी झाल्यावर तिथनं निघतो. असं करत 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 हनुमा पण पुढं चाललेला असतो. जात्यात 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 हनुमा पंढरीत पोचतो. शंकरला अजून पोचाय वेळ असतो. एकादशीचा दिवस उजाडतो, लाईनीने दर्शन. मग पंढरपुरात हनुमा पोचतो, त्याच्या पाठोपाठ वेळाने शंकर पोचतो. शंकर लाईनीत उभा राहतो, हनुमान पण पुढं लाईन धरलेली असती. शंकर पाक मागं लाईनीत शेवटला असतो, त्याला वेळ होतो याला. तर हनुमा आपला लाईनीनं दर्शन घ्यायला उभा राहिलेला असतो. तर विठोबा दिसत असतो आणि हनुमा काय बघतो चमत्कार, विठोबाच्या पायापाशी शंकर वाकला आणि विठ्ठलाचं दर्शन घेत. अरे म्हणतो, अजून शंकर मागं आहे, घरला चारा पाणी करायला गेला, अजून मागं आहे आपल्या, आणि शंकर कसं काय आपल्याला दिसतंय. हनुमाला अचंबा वाटतो. परत शंकर दर्शन घेऊन येतो, परत हनुमा दर्शनाला जातो. हनुमा दर्शन घेऊन आल्यावर दोघांची मित्रांची गाठ पडते. अरे म्हणला हनुमा काय शंकरला म्हणतो, तू माझ्या मागणं आलास आणि विठ्ठलाचं दर्शन कसा घेत होतास? आणि शंकर म्हणतो, नाही बाबा, मी आत्ता आले, अजून दर्शन घ्यायचं नाही. म्हणला, तू विठ्ठलाच्या पायापाशी वाकल्याला मला दिसलास. मग त्यातलं तात्पर्य काय? गुराढोरात माणसात देव असतो, मूर्तीतच देव असतो असं नाही. जरी गुराढोरासनी चारा पाणी घातलं, वैरण काडी घातली, माणसासनी अन्न पाणी दिलं, माणसांची सेवा केली, त्यात देव भेटतो, मूर्तीतच देव असतो असं नाही. मग शंकर हनुमाला समजावून सांगतो, मी वाटत थांबलो, घरात परत जाऊन वैरण का काडी करून आलो, घरच्यासनी शेतामालाचं सांगून आलो, वाटत एक गाव लागलं, तिथं त्या लोकांसनी जवळची आणलेली भाकर तुकडा दिली, जवळचं पैसे पंढरीला घेतलेलं त्यासनी औषधाला खर्च केलं, त्यात मला विठ्ठल भेटला, म्हणून तुला मी विठ्ठलाच्या पायापाशी दर्शन घेतलेलं दिसतं. ही मला पण माहीत नाही, तू सांगतोयस म्हणून मी ऐकतो. म्हणून कधी लुळं पांगळं आंधळं ह्याला अन्न दान करावं, जवळ पैसा अडका असला त्यासनी द्यावा, त्यात देव भेटतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.